गुजरातमधील वडोदरा येथे मध्य प्रदेशला सौराष्ट्राशी जोडणारा महिसागर नदीवर बांधलेला पंचेचाळीस वर्ष जुना पूल मंगळवारी सकाळी अचानक कोसळला. या अपघातात पुलावरून जाणारे दोन ट्रक आणि एका बोलेरोसह चार वाहने नदीत पडली. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला. तीन जणांना स्थानिक लोकांनी वाचवले. अपघातस्थळी अग्निशमन दलाच्या तीन पथके पाठवण्यात आली आहेत. पूल कोसळल्याने दक्षिण गुजरातच्या पर्यटक आणि वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम होईल. या पुलामुळेच भरूच, सुरत, नवसारी, तापी आणि वलसाड हे सौराष्ट्राशी जोडले गेले. आता पूल कोसळल्यानंतर दक्षिण गुजरातमधील लोकांना सौराष्ट्रात पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागेल आणि त्यांना जास्त अंतर प्रवास करावा लागेल. जेव्हा पूल तुटला तेव्हा अनेक वाहने त्यावरून जात होती. ट्रॅक्टर अडकला, एक ट्रक नदीत पडला, दुचाकीस्वार नदीत पडला, नंतर त्याला वाचवण्यात आले. या अपघातात आठ जण जखमी झाले आहेत. सहा जणांना वडोदरा येथील पद्रा रुग्णालयात आणि दोन जणांना सयाजी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच लोकांची गर्दी जमली. त्यांनी प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला. लोकांनी सांगितले की पंचेचाळीस वर्षे जुन्या या पुलाची दुरुस्ती करण्यासाठी प्रशासनाला अनेक वेळा कळविण्यात आले. प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्याने आज ही दुर्घटना घडली. अपघाताला प्रशासन पूर्णपणे जबाबदार असल्याचा आरोप स्थानिक लोक करत आहेत.